जगभरात जागतिक काटकसर दिन एकतीस ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. मात्र भारतात माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या निधनामुळे हा दिवस एकतीस ऑक्टोबरऐवजी तीस ऑक्टोबरला साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika या आपल्या खास मराठी पॉडकास्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. जागतिक काटकसर दिन साजरा करण्यामागचा मुख्य उद्देश लोकांमध्ये बचत आणि आर्थिक शिस्तीविषयी जागरूकता निर्माण करणे हा आहे. आजच्या युगात आर्थिक सुबत्ता मिळवण्यासाठी केवळ जास्त पैसे कमवणं पुरेसं नाही, तर त्या पैशांचे योग्य नियोजन, काटकसर आणि भविष्याचा विचार करता यावा हेही तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणूनच आजच्या दिवशी आपण बचत करणे हीच खरी श्रीमंती आहे या विचाराचा पुन्हा एकदा ठामपणे स्वीकार करूयात. जागतिक काटकसर दिनाची सुरुवात एकोणीसशे चोवीस साली इटलीच्या मिलान शहरात झाली. तेव्हा आयोजित करण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय बँक परिषदेत जागतिक काटकसर दिन साजरा करण्याचा निर्णय घेतला. या दिवसाचा उद्देश लोकांना बचतीचं महत्त्व पटवून देणे हा होता, कारण त्या काळात युद्ध, आर्थिक मंदी आणि अस्थिरता यामुळे लोक आर्थिकदृष्ट्या कमकुवत झाले होते. अशा वेळी लोकांनी विचारपूर्वक पैसा खर्च करावा, बचत करावी आणि भविष्यासाठी योजना करावी हीच गरज होती, जी आजही तितकीच लागू आहे. बचत म्हणजे केवळ उरलेले पैसे ठेवणे नव्हे, तर ती एक शिस्तबद्ध आणि विचारपूर्वक घेतलेली आर्थिक निर्णय प्रक्रिया आहे. आपण अनेक वेळा ऐकत असतो की श्रीमंत तोच जो जास्त कमावतो, पण ही संकल्पना आता कालबाह्य झाली आहे. खरा श्रीमंत तोच आहे जो कमी उत्पन्नातही योग्य नियोजन करून आपलं भविष्य सुरक्षित करतो. बचत ही तुम्हाला केवळ आजचा नव्हे तर उद्याचा आत्मविश्वास देते. आज जरी तुमच्याकडे कमी उत्पन्न असेल तरी योग्य पद्धतीने बचत केल्यास तुम्ही भविष्यात कोणत्याही आर्थिक अडचणीत सापडणार नाही. बचतीचा उपयोग केवळ मोठ्या गोष्टींसाठी नसतो. लहान लहान आर्थिक सवयींचा अभ्यास करून आपण आपलं आर्थिक आयुष्य अधिक स्थिर आणि सुरक्षित बनवू शकतो. उदाहरणार्थ, मासिक बजेट तयार करणं, गरजा आणि इच्छांमध्ये फरक करणं, गरजेपुरतीच खरेदी करणं, नियमित बचतीसाठी अल्प गुंतवणूक योजना जसे की S I P, R D इत्यादी वापरणं. हे सगळे उपाय अतिशय साधे वाटले तरी खूप परिणामकारक असतात. बचतीला कोणतंही वय, वेळ किंवा मर्यादा नसते. शाळकरी विद्यार्थी असो, काम करणारा युवक असो किंवा निवृत्त व्यक्ती, प्रत्येकाने आपल्या उत्पन्नानुसार थोडी तरी बचत सुरू करावी. काटकसर म्हणजे स्वतःला सगळ्या गोष्टींपासून वंचित ठेवणं नव्हे, तर आवश्यक खर्चानंतर उरलेली रक्कम वाया न घालवता योग्य ठिकाणी वापरणं हेच खरं कौशल्य आहे. आज बाजारात असलेल्या विविध ॲप्स, गुंतवणूक पर्याय, डिजिटल बँकिंग सेवा यामुळे बचत करणं खूपच सुलभ झालं आहे. अगदी काही सेकंदांत तुम्ही गुंतवणूक करू शकता, ट्रॅक ठेवू शकता आणि गरज पडल्यास रक्कमही काढू शकता.
आजही समाजात अनेक गैरसमज आहेत, जसे की बचत फक्त श्रीमंत लोकच करू शकतात. पण वास्तव हे आहे की बचत लवकर सुरू केली तर तीच तुमची खरी संपत्ती बनते. यशस्वी उद्योजक, व्यावसायिक किंवा आर्थिकदृष्ट्या स्थिर असलेली माणसं ही नेहमीच योजनाबद्ध बचत करत आलेली असतात. आपण रोज पाहतो की अगदी छोटासा आजार किंवा अपघात सुद्धा हजारोंचा आर्थिक भार निर्माण करतो. अशा आकस्मिक प्रसंगांना सामोरे जाण्यासाठी कोणताही आर्थिक बॅकअप नसेल तर परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. म्हणूनच आपत्कालीन निधी तयार करणं हा बचतीचा महत्त्वाचा भाग आहे. त्यासाठी दर महिन्याच्या उत्पन्नातून ठराविक रक्कम बाजूला ठेवण्याची सवय लावणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आरोग्य विमा ही दीर्घकालीन काटकसर ठरते, जी केवळ आर्थिक सुरक्षितता देत नाही तर मानसिक शांतीही प्रदान करते. वृद्धापकाळात नियमित उत्पन्न थांबलेलं असतं. अशा वेळी जर बचतीचा आधार नसेल तर आर्थिकदृष्ट्या स्वाभिमानानं जगणं कठीण होऊन जातं. म्हणूनच निवृत्तीनंतरचं आयुष्य देखील बचतीच्या आधारे अधिक सन्माननीय बनू शकतं. आजचा जागतिक काटकसर दिन आपण एक संधी म्हणून पाहूया, आपले आर्थिक निर्णय पुन्हा एकदा तपासून पाहण्याची, आपल्या खर्चाचं विश्लेषण करण्याची आणि गरजेपुरतीच जीवनशैली स्वीकारण्याची. कारण शेवटी बचत ही केवळ रक्कम नसून ती आहे एक आर्थिक संस्कृती, जी तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या भविष्याला आधार देते. आज या जागतिक काटकसर दिनी एक संकल्प करूया की आपण शहाणपणानं खर्च करू, नियमित बचत करू आणि भविष्याच्या अनिश्चिततेपासून स्वतःचं आणि आपल्या प्रियजनांचं संरक्षण करू. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.